नाशिककरांनो तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण वाझट इलेक्ट्रॉनिक्स फॅन असो एलईडी लाइट टीव्ही होम थिएटर वॉटर हीटर किंवा कार स्पीकर सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह पत्ता रामालय हॉस्पिटलच्या बाजूला भगवती मिसळच्या मागे पंचवटी कारंजाजवळ नाशिक संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा वाझट इलेक्ट्रॉनिक्स गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक अभयारण्य वन्यजीव प्राण्यांकडून पिकांचे नुकसान समाजसेवक अनंत घाणे व शेतकऱ्यांकडून पंचनाम्याची मागणी अहिल्यानगर अकोले तालुक्यातील भंडारतरा अभयारण्य व क्षेत्रालगतच्या गावामध्ये वन्यजीवांकडून शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे मुतखेल रतनवाडी घाटकर आदी भागातील शेतकऱ्यांच्या भुईमोग भाजीपाला टोमॅटो ज्वारी बाजरी गहू हरभरा आदी पिकांचे रानडुकर हरिण गवा माकड वानर यांच्याकडून रातोरात नुकसान होत असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत याबाबत समाजसेवक अनंत मातुकाणे तुकाराम खाडे सकाराम उंबरे बुधा पाटील इदे अमृता झडे बाजीराव संगबोर हनुमंता बुळे योगेश खाडे सुभाष पांडे तुकाराम सारुकत्ते किसन आंबवणे आदींसह परिसरातील शेतकऱ्यांनी माननीय उमेश गावित आर एफ ओ यांना निवेदन देऊन तातडीनं पंचनामे करून शासनाने प्रशासनाने कारवाई करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली बैठकीत शेतकऱ्यांच्या शेती संरक्षणासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली अभयारण्यात व लगतच्या क्षेत्रात आंबा चिंच पिंपळ आवळकंठी वड उंबर आदी फळझाडे मोठ्या प्रमाणात लावून वन्य प्राण्यांसाठी नैसर्गिक खाद्य उपलब्ध करून द्यावे तसेच नैसर्गिक व कृत्रिम पाणवटे तयार करावेत अशी सूचना करण्यात आली पर्यटकांकडून होणारा प्लास्टिक व इतर कचरा टाळण्यासाठी जागोजागी कचराकुंड्या बसवाव्यात प्लास्टिक विरोधी गावोगावी जनजागृती मोहीम राबवावी आणि जंगल व वन्यजीवांचे संरक्षण करावे अशी मागणीही शेतकऱ्यांनी केली तसेच पर्यटकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात आला बिबट्यांची मोठ्या प्रमाणात संख्या वाढल्याने माणसासह शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांवर बिबट्याचे सतत होणारे हल्ले गाई शेळ्या शेतात जंगलात चरत असताना बिबट्या हल्ला करून शिकार घेऊन शेतकऱ्यांसमोर पसार होतो मोबाईल नसल्याने घाबरलेल्या अवस्थेत असल्याने फोटो पुरावा म्हणून काढू शकत नाहीत काही वेळेस असंही घडतं बिबट्या तोंडात शिकार घेऊन निघून जातो रक्तही सांडत नाही घनदाट झाडी व पाला कुठलाही पुरावा दिसत नाही त्यामुळे पुरावा शेतकरी शोधू शकत नाही अशाही घटना घडत आहेत तरी प्रशासनाने याची दखल घेत त्या शेतकऱ्यांचे मनाने ऐकून पंचनामा करावा व त्यांना आर्थिक भरीव मदत शासनाकडून मिळून द्यावी अशी अनंत खाणे तुकाराम खाडे सकाराम उंबरे बुधा पाटील इदे बाजीराव संगपोर अमृता झडे सुनील पवार सुभाष बांडे सह बैठकीत चर्चा करत मागणी करण्यात आली दरम्यान गावी साहेब यांनी शेतकऱ्यांच्या मागण्याची दखल घेता लवकरच पंचनामे करून आवश्यक ती कारवाई करण्यात येईल अनंत माधवले तालुका माझ्या समेत जे माझे सर्व सहकारी सर डायरेक्टर खाडे आदिवासी भाजपा सचिव बाजराव सगव आमचे चेअरमन उदाजी नर नारी दे आमचे संप्रदायाचे सर्व सर्व देवराम महाराजी दे आमचे सहकारी किसन आंबवणे स आम्ही इथं उपस्थित शेतकरी काल आम्ही माननीय गावी साहेब वन्यजीव अभयारण्य सेंटी भांडधरा यांना निवेदन सादर केलं ते निवेदन सादर करत असताना आमच्या समोर उपस्थित असलेले नरार नरारी इदे मार इथे चेअरमन जी तुकाराम खाडे अमृता जड़े सुभाष बांडे सकाराम मुंबरे हनुमंता पोळे योगेश खाडे सह परिसरातील उपस्थित शेतकरी त्यांच्या अनुषंगाने आम्ही मान्य गावी साहेब यांच्याशी त्यांच्या अभयारण्य ऑफिसमध्ये जाऊन चर्चा केली जनतेच्या ज्या नुसकाने झालेल्या आहेत आदिवासी पट्ट्यांमध्ये डोंगरदव्यांमध्ये सध्या गोव्यासारखे रानडुक्र हरी सांबर यांच्या वन्य प्राण्यांच्या मुळं आज कुठंतरी दोन चार ते दहा ते अर्धा दोन एकर पाणी उचलून शेती केली जाते ते शेतीचे नुकसान मोठ्या प्रमाणावर केलं जात आहे वानरांकडून मोठ्या प्रमाणावर होत आहे टुकरांकडूनही मोठ्या प्रमाणावर उप्रव होत आहे आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या पदरात काही पडणार नाही त्यांची निराशा होत आहे या अँगलनी आम्ही गावी साहेबांची चर्चा केली गावी साहेबांनी तात्काळ आपल्या कर्मचाऱ्यांना आदेश द्यावेत यासाठी आम्ही काही महत्त्वाच्या सूचना दिल्या त्याचबरोबर या सूचनेचं आपल्या स्तरावरून हो गावगाव जनजागरण करावं हो। आणि शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानीच्या तात्काळ अर्ज गोळा करावेत अशी आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला विनंती केली त्याचबरोबर ए टी ए टी ओ साहेब यांनाही कॉल करून आपल्याला मदत करावी प्रशासन महसूल असेल त्यांनी पण तात्काळ मदत करावी अशी आम्ही त्या स्तरावर मागणी केली आणि त्याचबरोबर आम्ही आदिवासी भागामध्ये जे जे फळांचे वृक्ष आहेत झाडं लावण्याची कल्पना आहे तीबद्दल बद्दल विशेष चर्चा केली तिथं अजून संकरीत पद्धतीने करवंदांची लागवड जर केली कोमरांची लागवड केली वटवृक्षाची लागवड केली आणि फळझाडं लावून याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर प्राण्यांना खा खाण्यासाठी जर फळं उपलब्ध झाली तर ते मनुष्यवस्थेला येणार नाहीत यासाठी पानवट्याची पण व्यवस्था वर वर करावी पानवट्याची जर व्यवस्था वर केली तर ते प्राणी पान शेतकऱ्यांपासून लांब जंगलात राहतील त्याचबरोबर काही आधी काही ठिकाणी असं घडतं आहे का तिथं वाघाने जेव्हा एखाद्या बकऱ्यांवर हल्ला केला जातो किंवा जनावरांवर हल्ला केला जातो त्यावेळेस शेतकऱ्यांच्या हातात कधी मोबाईल नसतो किंवा काही नसतं पुरावा राहत नाही त्या ठिकाणी तात्काळ त्या शेळीचे आणि जनावरांचे पंचनामे झाले पाहिजेत यासाठी तात्काळ कारवाई करावी अशी काही सूचना आम्ही प्रशासनाकडे केल्या त्या त्या निर्देशाने गावीसाहेबांनी आम्हाला सर्व हो। प्रकारचे सहकार्य करू म्हणून आश्वासित केलं आणि आश्वासित करत असताना पुरावेच पाहिजेत ही संकटला थोडी बाजूला ठेवावी कारण त्यावेळेस आमचे जे गुराठी असतात जे वयोवृद्ध शाळा सांभाळण्याने आई वडील असतात त्यांच्याकडं मोबाईल तर नसतंच पण तेव्हा जो अटॅक होतो वाघाचा त्यावेळेस ते, वा ते, ते शिकारीपेक्षा हे माणूसच घाबरून मोठ्या प्रमाणावर स्वतःची वाचवण्यासाठी बाहेर निघून जातो त्यासाठी आपल्या प्रशासनाने सहकार्य करून त्यांचे पंचनामे करावेत कारण आमच्याकडं आमचा समाज आदिवासी समाज हा बुजलेला आणि थोडा लाजवळ पद्धतीने असलेल्या आपल्या समस्या सांगत नाही तरी प्रशासनाने प्रत्येक ठिकाणी सर्व जाऊन ग्रामसभेला जाऊन तिथं लोकांना समजावून सांगून तात्काळ पंचनामे कसे होतील त्यांचे अर्थ कसे गोळा होतील याची प्रशिक्षण देऊन जनतेला वारंवार आवाहन करावं असे मी प्रशासनाला शासनाला विनंती करतो थांबतो जे आदिवासी जे राहू जे धन्यवाद नमस्कार <laughs> या ठिकाणी आमच्या विभागाचे समाजसेवक आनंद गाणे साहेब वारकरी संप्रदायाचे गौरंबाबा इथे आणि भाजपचे जिल्ह्याचे सचिव बाजीराव सरपोर साहेब बुधा पाटील इथे मिसन आंबवणे आणि काल चर्चा दरम्यान आमच्या सोबत उपस्थित असलेले साकारामजी उमरे अमृता जडे योगेश खाडे हनुमंता बोळे सुभाष बांडे हे सर्व आम्ही वनविभाग अधिकारी वन्यजीव मान्य रुपेजी साहेब यांच्याशी या अभयारण्य क्षेत्रातील आमच्या या पश्चिम पट्ट्यातील प्रवारा अभयारण्य क्षेत्रात शेतीच्या मोठ्या प्रमाणात वन्य प्राण्यांकडून नुकसान होते पाळीव प्राण्यांचे नुकसान होते त्याबाबत आम्ही डॉक्टर साहेब आणि सर्व कार्यकर्ते आणि सफल च चौकशी केली आणि त्यांना ज्या ज्या उणीव आहेत तेव्हा त्या उणीव चढवण्यासाठी म प्रयत्न करावेत अशी मागणी केली त्यांनी ती स्वीकारली यात त्यांनी कृषी विभाग आणि आपले महसूल विभागाचे तलाठी यांनी सहकार्य करावे असे त्यांनी आमच्याकडं सूचना केली आणि तशा तशासुद्धा आमचे डॉक्टर साहेबांनी त्या विभागाला दिल्या आणि ते निश्चितच सहकार्य करतील परंतु शेतकऱ्यांनीसुद्धा शेतीचं नुकसान झाल्यानंतर ते त्या अर्ज करावेत आणि याचा नुकसानीचा फायदा घ्यावा तातडीने अर्ज वनविभाग सादर करावेत पाळीव प्राणी मिळाला तर त्या त्यासाठी तात्काळ उपयोजना म्हणून तसे प्रयत्न करावेत असे मी सर्व कार्यकर्त्यांना आणि शेतकऱ्यांना विनंती करतो आणि निश्चितच या योजनेचा आर्थिक मदतीचा फायदा सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन करतो थांबतो जय आदिवासीराव समोर आज आम्ही ग्रामीणपूर्वक निवेदन देऊ इच्छितो की तिथे जो आदिवासी भागात वन्य प्राण्यांमुळे शेतीवर होणारे हानी प्राण्यांपासून आणि बिबट्याचा सुळसुळा आत्तापर्यंत एकही बिबट्या या डिपार्टमेंटला पिंजऱ्यामध्ये अडकला नाही आम्ही रोजच त्यांना सूचना करत होतो सखोरे बातम्या टाकायचो ते पण बिचारे पिंजरा मांडलं आहे पण तर पिंजऱ्यात वाघ जातच नव्हता आणि बाकीचं डुकरं वांद्रं इतर प्राणी ते शेतीला नेहमीच त्रासदायक शेतीवर शेतकऱ्यां ठरलेले आहेत आणि आज आम्ही त्यानुसार एक निवेदन देतो आहे शासनाकडं की त्याच्यावर शासनाने काहीतरी उपाययोजना करावा आणि आमचा हा शेतकरी आदिवासी शेतकरी या उपजीविकांपासून वन्य प्राण्यांपासून आणि शेतीची होणारी हानी ही वाचवण्यासाठी शासनाने नक्कीच चांगले उपाययोजना आखावेत आणि आमच्या आदिवासी समाजाला तसं या खाण्यापासून वाचवते हे हे जाणून सर्वांशी मिटिंग घेऊन काय करता येईल त्याच्यावर उपाययोजना करावी एवढंच बोलून संपव आमच्या या द्रा परिसरातील काही निवेदन तयार करत असताना आमच्या समस्या फार गहन प्रसंग आहे आमच्यावर या ग्रामीण भागात अनेक समस्या आहेत परंतु त्या समस्यांना सर्वांना वाचा फोडणं शक्य नाही पण आम्ही एक चालू परिस्थितीवर आज आमच्या शेतीमध्ये असणारे पिकं हे वन्यजीवन प्राणी यांच्याकडून होते आज लवकरच पाच वाजता दुपारी दोन वाजता ही बिबट्या रस्त्यावर दिसतो पोरांना शाळेत जायची भीती आहे अनेक समस्या आहेत याच्यावर शासनानं थोडंफार जबाबदारी काहीतरी घेतली पाहिजे का घेतली पाहिजे तर शासन जबाबदारी जर घेत नाही तर आमची जबाबदारी घेणार तरी कोण आहे आम्ही तक्रार तरी कोणाकडून म्हणून पोरांना शाळेत जाण्यासाठी किंवा मध्ये शेतकऱ्यांना शेतातून येण्यासाठी बिबट्यामुळे त्रास होऊन राहिलेला आहे आणि शेतावर नाही जावं तर प्राणी शेत खाऊन टाकतात डोकं झाले आणि अन्य प्राणी आहेत आता यांची राखण करायला जावं तर बिबट्या ही हल्ला करतो आणि नाही जावं तर प्राणी शेत खाऊन घेतात याची सर्वांनी नोंद घ्यावी अशी आमच्या ह्या कार्यकर्ते मंडळाला मी एक सूचना करतो किंवा निवेदन देतो की तुम्ही याच्यावर काहीतरी आवाज उठवा शासन बरोबरी आणि आम्हाला कुठेतरी याच्या तुम्ही वाचवा एवढी राहतो नमस्कार उदा पाटील जे मुख्य ज्या ठिकाणी संदर्भात महत्वाची राणे साहेब आणि कालच विभागाच्या ऑफिसला जाऊन आणि निवेदन दिलेले कारण जे वन्य प्राणींनी जे काही शेतकऱ्यांचे नुकसान केले गोवा असं

कमी कमी त्या शेतकऱ्याला जेव मागणीनुसार तेवढं ते मिळायला पाहिजे डेजच्या आधारी असं ते लागते परंतु काय होतं कृती चुकीच्या पद्धतीने प्रचार केला जातो आणि म्हणून ती मुख्य बसून आपल्या शेतकरी